तुम्हाला मी म्हणलं होतं की आता निघालो आज तिकडच्या घरी, सिंगापूरहून आता melbern क्रिकेट ग्राउंडला आलेला आहे. माझ्यासोबत माझा मित्र पण आहे आणि हा गेले किती वर्ष कोचिंग करतोयस तू केदार?
सत्तावीस वर्ष झाली.
केदार जोगळेकर. आम्ही खेळलोही एकत्र आणि सत्तावीस वर्ष हा डेक्कन जिमखाना पुणे क्लबवरती कोचिंग करतोय. केदार, पहिली गोष्ट, मेलबर्नला येण्याचा, प्रॅक्टिस बघण्याचा अनुभव सांग.
जबरदस्त, जबरदस्त. म्हणजे मॅचच्या आधी खेळाडू काय प्रिपरेशन्स करतात ती गोष्ट बघायला मिळाली. कशा पद्धतीने प्रॅक्टिस चालते इंडियाची ती बघायला मिळाली. कारण मॅच हे बऱ्याच आपण टी व्हीवर पण बघतो, पण प्रॅक्टिस सेशन्स कशी होतात, कसे एकमेकांना सपोर्ट करतात, कशा पद इंटेन्सिटी किती असते.
इंटेन्सिटी किती असते
आत्ताच मी बघितलं, विराट कोहली सध्या विशेष फॉर्ममध्ये नाही आहे, परंतु त्याची तळमळ प्रॅक्टिसची किती आहे आणि तो जवळजवळ त्यांनी जवळजवळ एक तास त्यांनी वेगवेगळ्या नेट्समध्ये spinners, bowler, fast bowlers, throw down करणारे यांच्याबरोबर ती केली, त्याच्याबरोबर ती कोचबरोबर ती पण इंटरॅक्शन्स चालू होती आणि सगळे मिळून एकत्र कशी प्रॅक्टिस करतात. एव्हन जसप्रीत बुमराहनी काही एक दोन ओव्हर तरी मी बघितले असतील फुल लेंथ बॉलिंग, म्हणजे फुल स्टार्टनी बॉलिंग केली, म्हणजे असं.
बघायला मजा येते. हीच खरं हीच खरं मजा येते बघायला.
हां,
पण केदार, या मॅचचं वेळ आहे अजून, म्हणजे प्रिव्ह्यू करायला वगैरे मॅचचा वेळ आहे, परंतु क्रुशल गोष्ट माझ्या मते तरी अशी आहे की दोन्ही टीम करता, not only Bharat किंवा ऑस्ट्रेलिया, दोन्ही टीम करता कळीचा मुद्दा हा माझ्या दृष्टीने बॅटिंगचा आहे. कारण आपण भारतीय संघावरती टीका करतोय आणि ती केली पाहिजे, कारण बॅटिंग बरोबर होत नाहीये. पण बॅटिंग म्हणायला गेलं तर ऑस्ट्रेलियाची सुद्धा होत नाहीये, अजिबात होत नाहीये. ट्रॅव्हिस हेड सोडून बाकी सगळेजण बॅटिंगला झगडतायत, जसे भारतीय बॅट्समन झगडतायत. केदार, काय मुद्दा असेल ही बॅटिंग सुधारण्यासाठी भारताच्या दृष्टीने? कुठले दोन मुद्दे तू सांगशील की ज्यांनी बॅटिंग सुधारू शकते?
थोडंसं मला असं वाटतं की टी ट्वेंटीच्या मानसिकतेतनं थोडंसं बाहेर येऊन आपण आपल्या बॅट्समननी जरा थोडंसं बेसिक क्रिकेट जे आहे त्याच्याकडे थोडं खेळलं पाहिजे आपण, म्हणजे अंडर the nose batting मूलभूत.
मूलभूत मूलभूत गोष्टी केल्या पाहिजेत.
कारण मी असं म्हणेन की आपण पहिल्या टेस्ट मॅचला सेहेचाळीस ऑल आउट होऊन सुद्धा सेकंड इनिंगला जयस्वाल आणि राहुलनी जी बेसिक क्रिकेटमध्ये बॅटिंग केली, अजिबात हाराकिरी न करता, अजिबात घाई न करता त्यांच्यावरती प्रेशर टाकून त्यांनी जी बॅटिंग केली, that helps to get the winning start for India. तर तशी बॅटिंग करायला पाहिजे.
ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण मी गोष्टी दोन म्हणेन. एक म्हणजे तंत्रात सुधारणा पाहिजे, जे केदार जोगळेकर सांगतोय की तंत्र नीट पाहिजे.
संजय बांगरनी खूप छान सांगितलं की ही हे आपलं शरीर म्हणजे एक बॉक्स समजला पाहिजे. या बॉक्सच्या लाईनीत येतील तेवढेच बॉल सुरुवातीला खेळायला पाहिजे. शॉट मारायचे असले तरी बॉक्सच्या लाईनीतलेच बॉल मारायला पाहिजे आणि बाहेरच्या गोष्टींकडे सुरुवातीच्या काळात दुर्लक्ष द्यायला पाहिजे. त्यामुळे तंत्र ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्याबरोबर संयम ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. मला एकाच गोष्टीची गंमत वाटते की याच्यातले बरेचसे खेळाडू हे लास्ट टूरला सुद्धा होते आणि त्यांनी चेतेश्वर पुजारासारख्या एका योगी माणसाच्या बरोबर वेळ घालवला कसा नाही, त्याच्याकडनं शिकलं कसं नाही. मी योगी अशा अर्थाने म्हणतोय, एकाग्रता, संयम याचा तो मेरुमणी होता. मग तुम्ही त्याच्याकडनं काय शिकला? कारण आत्ता या मॅचमध्ये जर का भारतीय संघाला परत आपल्या चांगल्या खेळाची लय पकडायची असली तर मला वाटतं तंत्राबरोबर संयमाची तेवढीच गरज आहे.
अगदी निश्चित. आणि तू आता चेतेश्वर पुजाराचं जे उदाहरण दिलंस ना, ते मानसिकतेच्या दृष्टिकोनातनं इतकं लागू पडतं, कारण चेतेश्वर पुजारा हा प्युअर टेस्ट बॅट्समन म्हणून एस्टॅब्लिश झालेला आहे. त्यामुळे त्याची जी एक टी ट्वेंटी मानसिकता फारशी त्याच्या ह्याच्याकडे नाही आहे. तर ह्यांचं एक चॅलेंज मी म्हणेन या बाकीच्या प्लेयर्सना की टी ट्वेंटी अप्रतिमच खेळतात, पण त्या मानसिकतेतनं बाहेर येऊन टेस्टची मानसिकता थोडीशी त्यांनी आणायला पाहिजे. आणि तू म्हणतो तसं चेतेश्वर पुजारा डोळ्यासमोर ठेवून, एव्हन त्यांचा कोच जो होता पूर्वीचा, आता गंभीर आहे, पण राहुल द्रविड ह्याची सुद्धा मानसिकता त्यांनी घेतली पाहिजे.
हो हो
आणि ती जर का घेतली तर आपले बॉलर्स अप्रतिम कामगिरी करतायत. बॅट्समननी जर का उत्तम कामगिरी केली ना, तर we can beat any team at any ground.
हेच हेच महत्त्वाचं आहे. कारण जर का कसोटी सामना जिंकायचा असला तर तुम्हाला हातात हात घालून ही तीन पायांची शर्यत आहे. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग अशी ही तीन पायांची शर्यत मला वाटते. ती तीन पायांची शर्यत तुम्हाला जर का पळायची असली तर त्याच्यामध्ये एकरूपता पाहिजे, सिंक्रोनायझेशन पाहिजे. एकदा हा भाग चालतोय बॅटिंगचा, एकदा बॉलिंगचा भाग चालतोय, त्याला कधीतरी फिल्डिंगची साथ मिळते. अशातनं टेस्ट मॅच जिंकता येत नाही. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग या तिन्ही क्षेत्रामध्ये एकमेका सहाय्य करू अशा पद्धतीने खेळ करायला लागेल. त्यामुळे हाच थरार बघायला मी आणि केदार जोगळेकर आणि असंख्य आमच्या मागे असंख्य प्रेक्षक आत्ता प्रॅक्टिस बघतायत. त्यामुळे Kedar, thank you so much. आणि आता प्रॅक्टिस इथे काय बघण्याची मजा आहे ते सुद्धा आपण दाखवूया. चला या. पुणे ते मुंबई, मुंबई ते सिंगापूर, सिंगापूर ते melbern असा मस्तपैकी प्रवास करून melbern क्रिकेट ग्राउंडला मी आलेलो आहे आणि सोबत डेनिस लिलीचा पुतळा सुद्धा दिसतोय. परंतु तुम्हाला खरी गंमत सांगू का, इकडं जर का तुम्ही नजर टाकली तर तुम्हाला वेगळं दृश्य दिसेल. त्यामुळे जरा तुम्हाला फिरवतो आणि ते दृश्य दाखवतो. या माझ्याबरोबर, या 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 इकडे या इकडे या या इकडे.
माणसं तुम्ही दाखवा, कारण इकडं माणसं जर का दाखवली तर सगळेजण इकडे गर्दी करून बसलेत. कशाला माहिती का तुम्हाला? या इकडे जगातली फार कमी ग्राउंड आहेत, फारच कमी ग्राउंड की जिथे तुम्हाला प्रॅक्टिस जी आहे ती अशी शांतपणे बघता येते. मेलबर्न क्रिकेट ग्राउंडचं हेच वैशिष्ट्य आहे की इथली सराव सुविधा आहे ती मैदानाच्या बाहेर आहे. तशी लॉर्ड्सला सुद्धा मैदानाच्या बाहेर आहे, परंतु इथला फरक असा आहे की ही दोन मजले खाली आहे, त्यामुळे वरती प्रेक्षक शांतपणे उभं राहू शकतात आणि इथं बघू शकतात. ही गर्दी तुम्ही बघा, तरी आज सामन्याला अजून वेळ आहे म्हणून त्या मानानं गर्दी कमी आहे, परंतु ही मॅचच्या आदल्या दिवशी वगैरे तर अजून वाढेल. आपण विचारूयात जरा, इकडे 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 या, कम here come here. काय मजा आहे ही, काय मजा आहे प्रॅक्टिस बघण्याची मजा काय
प्रॅक्टिस बघण्याची मजा आहे ना, ती ॲक्च्युली प्रत्यक्ष गेम बघण्यात पण नाही आहे.
का?
रियालिटी बघायला बघायला मिळते. हे लोक किती हार्डवर्क करतात ते बघायला मिळतं.
हां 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 हां
अ, इत- बाहेर बसून नुसतं अरे मार की, अरे बॉल चांगला टाक की, अरे बघ बॉल जरा बाहेर जातोय, हे बोलणं खूप सोपं आहे.
हम्म.
त्याच्या मागं जे ॲक्च्युली एफर्ट्स आहेत त्या सगळ्या प्लेयर्सचे, ते सगळ्यांनी ॲप्रिशिएट करायला पाहिजेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे लोक नुसतेच येऊन इथे मजा करत नाहीत. रोज सकाळी लवकर उठून जिमला जातात, प्रॅक्टिस करतात भरपूर, बॉलिंग, बॅटिंग. आणि यंग मुलांसाठी हे खूप बघण्यासारखं आहे. कितीही मोठा प्लेअर असला तरी प्रॅक्टिस करणं किती महत्त्वाचं आहे ते मुलांनी शिकलं पाहिजे ॲक्च्युली.
एवढं हां हे एवढं स्वच्छ मराठी बोलणारी लोक मेलबर्नमध्ये, हे पत्रकार वगैरे नाहीत. काय आपलं नाव, कुठले आहात आपण?
नावात काय आता, पण तर <laughs> अ, माझं नाव निखिल पटवर्धन.
नाही नाही लागतं ना नाव, लागतं तरी. हां हां हां
अ, मेलबर्नमध्ये गेली सात वर्ष आहे.
हां हां आणि ऑस्ट्रेलियात?
अ, आणि त्याच्या ऑस्ट्रेलियात आता बरीच वर्ष झाली. वय दिसेल त्यामुळे फार बोलत नाही.
ओ बर बर, पण ओरिजिनल कुठला आहेस?
ओरिजिनल सांगलीचा. अम, सांगलीतच अ, जन्म झाला, तिथेच शिक्षण झालं.
बर.
अ, त्यानंतर एक दोन तीन वर्ष पुण्यात होतो आणि मग नंतर ॲडलेडला शिक्षणासाठी म्हणून आलो आणि त्यानंतर आता melbern.
बर. त्यामुळे सांगली, Melbourne शिक्षण वगैरे सगळं महत्त्वाचं नाही आहे. दोन तीन वर्ष पुण्यात होता याला महत्त्व खूप आहे. <laughs>
कसं वागायचं नाही हे पुण्यात शिकलो.
तुझं हे कळलं. तुझं नाव काय?
Sahil Patwardhan.
अच्छा, तू एवढा सिरियसली का बघत होता प्रॅक्टिस?
खूपच छान आहे.
What you learn, who you are watching for?
Kohli, uh, Gill, Jaiswal, and just to see how they can uh, change what's happened so far in the series and make a big score in the Boxing Day Test, and uh, to see their preparation for how they do it, how to overcome their
हां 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 And who who are the bowlers you are observing?
uh, Bumrah, Jadeja.
Why why?
Bumrah, 'cause he's twenty wickets in the series already.
हां हां His action is unique.
Yeah, yeah. And but I think that's what gets us his wickets.
हां
They they get surprised, and it's very hard to see which way the ball will swing, which way the ball won't swing with his action.
Uh-huh.
So yeah, it's good to see.
That means you you know bit of cricket. You are you a player?
Yeah.
Oh, you play.
<laughs> Yeah.
That's good, that's good. अशी लोकं इथं भेटतात, सराव बघता बघायला मिळतात आणि त्यामुळे मेलबर्नला येण्याची मजा और आहे. Sunandan Lele, Melbourne cricket ground.